जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र टुडे न्यूज.
गडचिरोली जिल्ह्यात चोरी, जबरी चोरीसारख्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी सतर्कता ठेवण्याचं तसेच गुन्हेगारांवर प्रभावीपणे कायदेशीर कार्यवाही करण्याचा आदेश पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी केलाय. यावरून सावरगाव मुरुमगाव मार्गावर ट्रक चालकास बंदुकीचा धाक दाखवून जबरी चोरी करणाऱ्या अज्ञात आरोपींना गडचिरोली पोलिसांनी 22/7/2025 रोजी अटक केली आहे. सविस्तर वृत्त असं की ट्रक चालक नामे राम भरोसे सीताराम हा सावरगाव मुरुमगाव रोड येथे ट्रक चिखलात फसल्यानं रात्री ट्रकच्या कॅबिनमध्ये झोपलेलं असताना 1:30 ते 2 वाजेच्या दरम्यान तीन अनोळखी व्यक्तींनी फिर्यादी ट्रक चालकास ट्रकच्या कॅबिनमधून उठवून बंदुकीचा धाक दाखवत ट्रकमधून डिझेल काढून देण्याची धमकी दिली. परंतु डिझेल काढता न आल्यानं आरोपींनी फिर्यादीच्या छातीवर व डोक्यावर दोन बंदूक ठेवून फिर्यादीचा मोबाईल जबरीनं काढून घेतला व कोणाला सांगितल्यास जीवेठार मारण्याची धमकी देऊन पसार झाले. सदर घटनेच्या अनुषंगानं फिर्यादीनं दिलेल्या माहितीवरून पोलीस स्टेशन मुरुमगाव येथे 21/7/2025 रोजी अपील क्रमांक 0023/2025, कलम 309(4), 311, 351(3) भारतीय न्यायसंहितासह कलम 325 शस्त्र अधिनियम 1959 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. फिर्यादीची चोरीस गेलेला मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विश्वंभर कराळे, सावरगाव हे करीत आहेत.